नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार साडेआठ हजार पार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार साडेआठ हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनात हा सवाल आहे. काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार साडेआठ हजार पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार साडेआठ हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात कशा पद्धतीनं होणार, काय या परिणामामुळे आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार साडेआठ हजार पार. चला बघूया.
बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा जो बाजारभाव आहे तो किती आहे? तो आहे चौऱ्याऐंशी ते नव्वद सेंटच्या दरम्यान. आणि इथून पुढे कापसाच्या बाजारभावामध्ये आपल्याला तेजी दिसणार आहे आणि खालच्या स्तरावरून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव सुधारताना देखील दिसणार आहे. दुसरीकडे देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे, त्यामुळे दिवसेंदिवस कापसाची आवक घटत आहे. सध्या कापसाची आवक पन्नास ते पंचावन्न हजार गाठीच्या दरम्यान आहे. ही आवक आपल्याला मे महिन्याच्या अखेरीपर्यंत वीस ते तीस हजार गाठीपर्यंत खाली येताना दिसणार आहे आणि यामुळे कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी येऊन कापसाचा भाव सुरुवातीला आठ हजार आणि अनुकूल परिस्थितीत एकतीस मे पर्यंत जर साडेआठ हजार पार झाला तर आश्चर्य वाटायला नको, अशा ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग कापसाच्या विक्रीचा विचार करणाऱ्या माझ्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी माझा एकच सल्ला आहे, बाबांनो, कापसाच्या भावामध्ये किती तेजी येते कोणाला माहित नाही. हा, तेजी येणार हे पक्क आहे. मग आपण काय करायचं, इथून पुढे आठ हजाराचा भाव तुम्हाला मिळाला की पन्नास टक्के कापूस तिथं विक्री करून टाका आणि उरला सुरला पन्नास टक्के कापूस येणाऱ्या दोन तीनशे तेजीवरती पंचवीस पंचवीस टक्के विक्री करा, ज्यामुळे होईल आपल्या या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय बरं राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.